तीन दिवसात महिलांना सर्व महिलांना पैसे टाकणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सर्वात महत्त्वाचे अपडेट आपल्या हाती आलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व अपडेट म्हणजे सर्व महिलांना पैसे टाकण्याचा विश्वास दाखवलेला आहे आणि ते चालू झालेले आहेत. महिलांना पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या महिलांना कधी पैसे पडणार आहेत, किती येणार आहेत, कधी येणार आहेत, सर्व महत्त्वाच्या अपडेट आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांना पैसे तर चालू झालेले आहेत, परंतु कोणत्या महिलांना हे पैसे पडत आहेत आणि कोणत्या महिला अजूनही यापासून वंचित आहेत, त्यांना कधी येणार आणि किती येणार आहेत, किती येणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण इथून मागचे हप्ते बऱ्याच महिलांना पडलेले नाहीत, एकही रुपया आलेला नाही, त्यांना किती येणार आणि ज्यांना इथून मागे काही हप्ते भेटलेले आहेत त्यांना किती येणार, सर्वात महत्त्वाचे अपडेट असणार आहेत. कधी येणार आहेत, कारण आज ता कालसुद्धा पडले, परवा पडले आणि आजसुद्धा बऱ्याच महिलांना पैसे पडणार आहेत. कधी पडणार आहेत, किती वाजता पडणार आहेत आणि किती दिवस पडत राहणार आहेत आणि तुम्हाला आज किती रुपये पडणार आहेत, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण लगेच जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण तुमच्या महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये असणार आहे. कोणत्या महिलांना किती पैसे येणार आहेत आणि कधी येणार आहेत. तुमच्यासाठी शासनाने बजेटची तरतूद केली, पस्तीसशे कोटी रुपयांचा निधी तुमच्यासाठी शासनाने दिलेला आहे आणि त्यामधूनच हे पंधराशे रुपयांचा हप्ता जो आहे तो तुम्हाला वितरित केला जात आहे. पंधराशे रुपयांचा सहावा हप्ता तर वाटप सुरू झालं, परंतु कोणत्या महिलांना हे पैसे पडत आहेत आणि ते कधीपर्यंत येणार आहेत, किती येणार आहेत. पंधराशे रुपये तर तुम्हाला क्रेडिट होतच आहेत, परंतु साडेसात हजार रुपये कोणाला क्रेडिट झाले आणि साडेचार हजार काही बहिणींना क्रेडिट झालेत, तर तीन हजार रुपयेसुद्धा काही बहिणींना क्रेडिट झालेत. कशामुळे हे फरक कशामुळे आहेत? कारण काही महिलांना साडेसात हजार रुपयांचा पूर्ण हप्ता जो आहे तो पडलेला होता, काही महिलांना साडेचार हजार रुपये जमा झालेले होते, तर काही महिलांना तीन हजार रुपयेच फक्त जमा झालेले होते. ज्या महिलांना जसे पैसे जमा झाले त्या महिलांना तसे जे फरक आहेत ते पैसे पडत आहेत. आतासुद्धा बऱ्याच महिलांना साडेसात हजार रुपये हे पडत आहेत आणि काही महिलांना साडेचार हजार रुपये, तर काही महिलांना तीन हजार रुपये आतासुद्धा पडत आहेत. कारण ज्यांना ज्या प्रमाणात जे जेवढे हप्ते भेटले होते, उरलेल्या हप्त्यांची जी रक्कम आहे ती आता सध्या चालू आहे. परंतु यातील सुद्धा काही महिलांना ज्यांना तीनच हजार रुपये आतापर्यंत पडलेले होते त्यांनासुद्धा उरलेले पैसे पडायला पाहिजे होते, परंतु त्यांना तसं झालेलं नाही. त्यांना फक्त पंधराशे रुपयेच पडलेले आहेत. कारण जे राहिलेले पैसे आहेत ते सुद्धा बऱ्याच महिलांना पूर्ण पडत नाही आहेत. त्यांनासुद्धा फक्त चालू महिन्याचा सहावा हप्ताच पडलेला आहे, मागील हप्ते पडलेले नाहीत. बऱ्याच महिला अशा आहेत. जाणून घेणार आहोत कोणाला पडणार आहेत आणि कोणाला कधीपर्यंत हे पैसे पडणार आहेत.
तुम्हाला आता जरी काही कमी पडले पैसे पडले असतील तरी मात्र तुम्हाला पुढच्या हप्त्यातसुद्धा मागील राहिलेले पैसे पडणार आहेत, कारण बजेटची तरतूद तशी पूर्णपणे केलेली नाही. काही महिलांना ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होते, ज्यांचं सर्व क्लिअर होतं, त्यांना मात्र साडेसात हजार रुपये आत्ता सध्या चालू आहेत, त्यांना साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि ज्यांचं सर्व क्लिअर होतं परंतु त्यांना एकही रुपया आला नव्हता त्यांना साडेसात दिले. आणि ज्यांना एक हप्ता, दोन हप्ते, तीन हप्ते, चार हप्ते पडलेले होते त्यांना मात्र उरलेले न टाकता पंधराशे रुपयांचा निधी तुम्हाला गिफ्ट म्हणून टाकण्यात आलेला आहे आणि तो चालू आहे. काळजी करू नका, सर्व बहिणींना पैसे येणार आहेत, परंतु कधीपर्यंत पडणार आहेत? मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की सर्व लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. रोज तुमच्यासाठी दिवस महत्त्वाचा असणार आहे, कारण महिन्याच्या अखेरपर्यंत हे पैसे वाटप चालू राहणार आहे. सर्व बहिणींना हे पैसे पडत राहणार आहेत. महिना अखेरपर्यंत तुम्हाला हे पैसे सर्व बहिणींना पडतील, काळजी करू नका, कारण आजपासून सर्व महिलांना हे पैसे पडणार आहेत. पंधराशे रुपयांचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता चालू झालेला आहे, चिंता करण्याची गरज नाही. आणि आज मात्र चाळीस ते एक्केचाळीस लाख महिलांना हे पैसे पडणार आहेत. त्याचा टायमिंगसुद्धा आपण सांगणार आहोत. टायमिंग असणार आहे अकरा वाजून तीस मिनिटाच्या नंतर, साडे अकराच्या नंतर. काल जसं बारा शेहेचाळीसला पैसे पडले तसेच आजसुद्धा अकरा वाजून तीस मिनिटाच्या नंतर हे पैसे क्रेडिट व्हायला चालू होतील. महिलांना मेसेज यायला चालू होणार आहे. चिंता करू नका, सर्व महिलांना पैसे पडत आहेत, कारण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे हप्तासुद्धा सहावा टाकलेला आहे. महिना अखेरपर्यंत हे पैसे तुम्हाला सर्व महिलांना पडतील. सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये तुम्हाला सर्व महिलांना हे महिना अखेरपर्यंत पडणारच आहेत. सर्व महिलांना पैसे पडणार, परंतु अजून पण काही महिला एकही रुपया आलेला नाही. कशामुळे आलेला नाही? त्यांचं आधार सीडिंग नसावं किंवा त्यांचे प्रॉब्लेम असावेत, अकाउंटचे काही प्रॉब्लेम असतील तर मात्र तुम्हाला अजूनही एकही रुपया आलेला नसेल, कारण तुमचे प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला पैसे पडले नाही. सर्व क्लिअर करून घ्या, तुम्हाला हे पैसे पडण्यास शंभर टक्के मदत होईल. मागील राहिलेले पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण महिलांना हे जे आतापर्यंतचे गिफ्ट होते ते बऱ्याच महिलांना आलेले नव्हते आणि त्यांना साडेसात हजार रुपये आलेले नव्हते. त्या महिलांनासुद्धा आता साडेसात हजार रुपये क्रेडिट केले जात आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. सर्वांना हे पैसे पडत आहेत, चिंता करण्याची गरज नाही. सर्व बहिणींसाठी शासनानं मुख्यमंत्र्यांनी पस्तीसशे कोटी रुपयांची तरतूद केली आणि त्यातूनच हे पंधराशे रुपयांचा हप्ता जो आहे तो तुम्हाला दिला जात आहे. आणि आज व अकरा वाजून तीस मिनिटाच्या नंतर अकरा वाजून पन्नास मिनिटाच्या दरम्यान तुम्हाला पंधराशे रुपये राहिलेल्या महिलांना आज येणार आहेत. चाळीस ते एक्केचाळीस लाख महिलांना हे पैसे आज पडून जाणार आहेत. चिंता करू नका. सर्वात खात्रीशीर आणि महत्त्वाची अपडेट आपण देत असतो. सातवा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच मुख्यमंत्री घोषित करणार आहेत.
आणि त्यासाठी तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर हे पैसे पंधराशे रुपये परत एकदा क्रेडिट होतील, कारण ही योजना चालूच राहणार आहे, बंद पडणार नाही आहे. मकर संक्रांतीचं गिफ्ट शासन तुम्हाला शंभर टक्के देणार, चिंता करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचे अर्ज मात्र आता लगेच चालू होणार नाही आहेत, त्यावर शासनाकडून अशी काहीही माहिती आलेली नाही. हे अर्ज मात्र तुम्हाला जेव्हा शासनाकडून अर्ज भरण्यासाठी लिंक येतील, वेबसाईट ओपन होईल, त्या दिवशी आपण लगेच अपडेट देणार आहोत. चिंता करू नका. सर्व महत्त्वाच्या अपडेट आपण आज जाणून घेतल्या. सर्वांना सर्व महिलांना हे पैसे पडले, सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद.